रमजान हा इस्लाम धर्मियांचा पवित्र महिना. या महिन्याचं इस्लाममध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. इस्लामी कॅलेंडरनुसार रमजान हा नववा महिना आहे. या संपूर्ण महिन्यात मुस्लिम समुदायाचे लोक रोजा ठेवतात आणि अल्लाहची उपासना करतात. देशभरात जिथे कुठे मुस्लिम धर्मीय लोक राहत असतात त्या ठिकाणी रमजान महिन्यामध्ये रेलचेल पाहायला मिळते. भारत हा सर्व धर्मियांचा देश. विविधतेतून एकता ही भारताच्या नसनसांमध्ये भिनलेली आहे. भारतातही मुस्लिम धर्मियांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे साहजिकच भारतातही रमजान हा महिना उत्साहामध्ये साजरा केला जातो. भारतात हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिस्ती, बौद्ध, जैन असे धर्म एकोप्याने राहतात. प्रत्येक धर्मीय व्यक्ती आपल्या धर्माचा सण, उत्सव, धार्मिक कार्यक्रम आनंदाने साजरा करतो. नुकताच उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे महाकुंभमेळा पार पडला. ढोबळमानाने सांगायचं झाल्यास जवळपास साठ ते पासष्ट कोटी हिंदूंनी प्रयागराज येथील महाकुंभला हजेरी लावली. आता महाकुंभाची सांगता झाल्यानंतर देशामध्ये रमजानचा उत्सव सुरू होणार आहे. इस्लाममध्ये रमजानला एवढा पवित्र महिना का मानतात हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यंदा मार्च महिन्यापासून रमजान महिना सुरू होतोय. जगभरातील मुस्लिम समुदायासाठी हा रमजान आदर आणि श्रद्धेचा विषय आहे. रमजानमध्ये प्रत्येक मुस्लिम व्यक्तीला रोजा म्हणजेच उपवास हा अनिवार्य असतो. हा महिना अल्लाहची उपासना करण्यासाठीच नाही तर सामाजिक आणि धार्मिक दृष्ट्या सुद्धा महत्वाचा मानला जातो. रमजानमध्ये मुस्लिम धर्मीय लोक सूर्योदय ते सूर्यास्त असा उपवास पकडतात. या दरम्यान ते कुठल्याही पदार्थांचं सेवन करत नाही. याबरोबरच या काळामध्ये कोणत्याही वाईट गोष्टी आणि व्यसनांपासून ते दूर राहतात. इस्लामनुसार रोजा म्हणजे फक्त उपवास नाही. केवळ अन्न पदार्थांचं सेवन न करता राहणं एवढाच अर्थ हा रोजाचा नाही. तर रोजा म्हणजे तुमच्या इच्छांवर, मनांवर ताबा तसंच नियंत्रण ठेवण्यासाठी, संयम बाळगण्यासाठी असतो. अल्लाहच्या जवळ जाण्याचा हा मार्ग असतो असं मुस्लिम धर्मीय मानतात. मुस्लिम धर्मामध्ये रमजानचं विशेष महत्व असल्याने या पवित्र महिन्यामध्ये रोजा ठेवला जातो. इस्लाममध्ये नेमकं याच महिन्याला एवढं महत्व काय आहे असा प्रश्न सर्वांना पडतो. इस्लाम धर्मियांच्या मते याच महिन्यामध्ये इस्लामचा पवित्र धर्मग्रंथ कुराण हा जगासमोर प्रकट झाला. यावरून इस्लाममध्ये या महिन्याला महत्व प्राप्त झालं आहे. रमजानचा खरा उद्देश हा माणसाला संयम शिकवणे आहे. यामुळे माणसाचा आत्मा शुद्ध होतो आणि अल्लाहची कृपा, दया प्राप्त करता येते असं मानलं जातं. या महिन्यामध्ये मुस्लिम समुदायाकडून शक्य तितक्या वेळा नमाज अदा केली जाते. तसंच तरावीहचं वाचन सुद्धा केलं जातं. या महिन्यामध्ये अल्लाहची पूजा करून आपल्या हातून कळत नकळत घडलेल्या चुकांसाठी पश्चाताप सुद्धा व्यक्त केला जातो. रमजानमध्ये पकडल्या जाणाऱ्या रोजाबाबत आणखीन एक गोष्ट सांगितली जाते. माणसाला गरीब आणि गरजू व्यक्तीच्या दुःखांची जाणीव व्हावी, दिवसभर अन्न पाण्या वाचून राहताना दररोज भूक आणि गरिबीशी झुंजणाऱ्यांच्या दुःखाची जाणीव व्हावी यासाठी रोजा पकडल्याचं सांगितलं जातं. रमजानच्या महिन्यामध्ये दान धर्माचं देखील महत्व आहे. या महिन्यात जकात सदिका देण्याची परंपरा सांगितली जाते. जकात आणि सदिका या शब्दाचा अर्थ दान असा घेतला जातो. गरजूंना मदत करण्यासाठीच हा पवित्र महिना मानला जातो. मुस्लिम धर्मीय रमजानच्या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावर दानधर्म करतात. रमजान महिन्यात केलेल्या चांगल्या कर्माचं फळ कितीतरी पटीने जास्त मिळतं अशी मुस्लिम धर्मियांची भावना आहे. याचबरोबर रमजान महिन्यामध्ये रोजा ठेवण्याविषयीची पण एक आख्यायिका सांगितली जाते. पैगंबर मोहम्मद यांच्या मक्का ते मदिना प्रवासानंतर एका वर्षांनी मुस्लिम धर्मियांना रोजा ठेवण्याचा आदेश आला. यानंतर मुस्लिम धर्मियांमध्ये रोजा ठेवण्याची परंपरा सुरू झाली असं म्हणतात.
रमजानमध्ये रोजा ठेवण्याची परंपरा फार जुनी सांगितली जाते. सर्वात आधी मक्का मदिनामध्ये काही विशेष तारखांना रोजा ठेवला जात असल्याचं सांगितलं जातं. त्यावेळी रोजा हे महिनाभर ठेवत नसून काही निवडक दिवशी ठेवले जात असल्याचंही सांगितलं जातं. मुस्लिम धर्मियांसाठी रमजानचा संपूर्ण महिनाच महत्वाचा आहे. मात्र या महिन्यातील शेवटच्या दहा रात्रींना जास्तीचं महत्व प्राप्त झालेलं आहे. यात लैलातुल कद्र म्हणजे शबे कद्र या रात्रीला जास्त महत्व आहे. ही रात्र हजार महिन्यांपेक्षा जास्त आशीर्वादांनी भरलेली आहे असं इस्लाम धर्मियांची धारणा आहे. रमजान या महिन्याचा शेवट हा रमजान ईद उल फित्रने होतो. हा दिवस आनंद आणि कृतज्ञतेचा दिवस म्हणून जगभर साजरा केला जातो. रमजान हा केवळ अल्लाहची उपासना करण्याचा महिना नसून तो माणसाला चांगल्या मनाचा माणूस बनवण्याचा महिना असल्याची मुस्लिम समुदायाची भावना आहे. रमजान महिन्यामध्ये होत असलेलं इफ्तार म्हणजे जेवण आणि अदा केली जाणारी सामूहिक नमाज यामुळे लोक एकत्र येतात आणि संबंध वृद्धिंगत होतात असं मानलं जातं. रमजानमध्ये रोजा केल्यानं शरीर आणि मन दोन्हींचं आरोग्य चांगलं राहतं असंही मानलं जातं. तसंच रोजा ठेवल्याने मनाचा संयम वाढून अंगी नम्रता येते, व्यक्तिमत्वाच्या अनेक पैलूंचा विकास होतो असंही म्हटलं जातं. ही माहिती आपल्याला कशी वाटली ही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.